लोक वाईट सांगणारे लोक जास्त आहेत आणि चांगले सांगणारे लोक कमी आहेत. मग आपल्याला कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं हे आपण विचार करायचा. खरं आहे की नाही? संसार आपला आहे, घर आपलं आहे, परिवार आपला आहे. मग कोणाचं ऐकायचं आपण? लोकांचं ऐकल्याने काय होतं, घर तुटल्या जातं. आपल्याला आपले विचार आहेत. माझं तसंच काम आहे. माझं शिक्षण जास्त नाही, पण मी कोणाचं जास्त ऐकत नाही. माझं घर मी हा मी ऐकते कोणाचं, घरातल्यांचंच ऐकते मी. जेवढं मला आवडतंय पटतंय तेवढं मी घरातल्यांचं ऐकते. मग दुसऱ्याचं ऐकून मी घरामध्ये वाद लावित नाही. लोक कसे असतात, भांडण लावून द्यायचं, लांब उभं राहायचं आणि गंमत बघत बसायचं. म्हणजे आपण हे लोकांचं ऐकून आपण आपल्या हातानेच गंमत करतो ना आपल्या घरातली. हे सोशल मीडिया आहे. खरं आहे का नाही? माझं पटतंय तुम्हाला? सोशल मीडिया आहे. त्याच्यासाठी ना शांत राहायचं. आपण सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवतो ना, व्हिडिओच बनवायचा, करायचं. याच्या संग दोस्ती ठेवू, याच्या संग मैत्री ठेवू, ठेवा आहे तर सोशल मीडियावर पण चांगले आहेत, नाही असं नाही. खूप चांगले लोक आहेत सोशल मीडियावर पण, ते अगदी आपल्या घरातल्यासारखे. पण ते ओळखता आले पाहिजेत आपल्याला. ओळखून घ्यायचे आधी की हे व्यक्ती कशी आहे, ओळखता आले पाहिजेत. आणि आपल्याला पटलं तरच त्यांचं ऐकायचं. की त्यांना इग्नोर करा असं म्हणत नाही मी. आज बघा सोशल मीडियामुळंच तर आपण इथपर्यंत येतं, त्यांच्या सपोर्टमुळं तर आपण इथपर्यंत येतो. पण सगळेच लोक तसे नाहीत, सगळे लोक सारखे नाहीत, आपल्यासारखे नाहीत सगळे लोक. त्यासाठी ना माणूस बघून शब्द टाकायचा पुढं की हे व्यक्ती कशी आहे, आपल्याला काय सांगते काय नाही सांगते, घर उद्ध्वस्त करण्याची गोष्ट करते का घर लेवलला चांगल्या पद्धतीत सांभाळण्याची गोष्ट करते, हे कधी पण डोक्यात घ्यायचं. की यांनी काय सांगितलं की गेले बोंबलत तिकडं भांडायला, त्यांनी काय सांगितलं की गेले बोंबलत तिकडं भांडायला, हे नाही करायचं. आपलं घर घर असतं, कसं असो, गरिबी तर गरिबी आपली आपल्याला. हे घर तुटायचं म्हणलं ना खायचं काम नाही. आणि घर तुटतं कोणामुळं? लोकांमुळं. नवरा बायकोचं भांडण दुसऱ्यामुळेच जास्त होतं, आपल्या घरातल्यांमुळं नाही, दुसऱ्यांमुळं घर तुटतं. मैत्रिणी मित्र ह्यांनी काय सांगितलं, त्यांनी काय सांगितलं, आपण डोक्यात आणायचं. आपला वाद आपल्या घरात कशामुळे हे आपण डोक्यात आणायचं.
ह्याचं त्याचं नाही ऐकायचं. कोणावर जास्त विश्वास नाही ठेवायचा. घरातल्यांपेक्षा बाहेरच्यांवर जास्त विश्वास नाही ठेवायचा. आणि आता कसं आहे, घरच्यापेक्षा ना बाहेर जास्त विश्वास ठेवतात. बाहेरच्यांचं खरं वाटतं, घरातल्यांचं नाही खरं वाटत. आता असं चाललेलं आहे. ते आपल्या लक्षात आलं पाहिजे, खरं काय आणि खोटं काय. खरं आहे की नाही?